रस्त्यांची दुरावस्था वाहतूक कोंडीच्या समस्येवर मनसेचं जनआक्रोश आंदोलन भिवंडी शहरात ग्रामीण भागात पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर रस्त्यांची चाळण झाली असून त्यामुळे भिवंडी शहराकडून ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावर सदैव वाहतूक कोंडीचा सामना सर्वसामान्य चाकरमानी वाहन चालक विद्यार्थी यांना करावा लागतोय भिवंडी वाडा रस्त्याची सुद्धा दयनीय अवस्था असून नाशिक मुंबई महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरल्यानं सामना करावा लागत आहे या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना भिवंडी लोकसभा जिल्हाध्यक्ष शैलेश भिडवी प्रदेश उपाध्यक्ष डी के म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली मनसे पदाधिकाऱ्यांनी भिवंडी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर जनआक्रोश आंदोलन केलं यावेळी उपविभागीय अधिकारी अमित सानप यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग व वा वाहतूक विभाग यांच्या अधिकाऱ्यांना सक्ष समक्ष बोलवून चर्चा घडवून आणली आठ दिवसात या रस्त्यांवरील खड्डे व वा वाहतूक कोंडीच्या समस्येची सोडवणूक न झाल्यास मनसे स्टाईलने उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा मनसे प्रदेश उपाध्यक्ष डी के मात्रे यांनी दिलाय आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा ट्रॅफिक का होते रस्त्यांमध्ये खड्डे आहेत आज काही ठिकाणी आपल्याला खड्ड्यांमध्ये रस्ता की रस्त्यांमध्ये खड्डा हे समजत नाही अशा प्रकारचे खड्डे रस्त्यांची चालन झालेली आहे आणि त्याच्यामुळं शालेत जाणारी मुलं असतील आजारी माणसं असतील व्यापारी वर्ग असतील रिक्षावाला असेल आमच्या टेम्पोवाला असेल सगळेजण हैराण झाले आहेत है। कारण तुम्हाला इथून जर भेवंडीला अंजूर पट्ट्याला जर जायचं असेल तर एक एक दोन दोन तास लागतं तिथून आम्हाला कच्छला जायचं आणखी दोन तास लागतात मानकुळीला जायचं आणखी दोन तास लागतात अशा प्रकारची जनता त्रस्त आहे आणि त्याच्या संदर्भात आम्ही निवेदन दिलं होतं प्रांतसाहेबांना त्या प्रांतसाहेबांनी त्याचा हे घेऊन म्हणजे तातडीनं सर्व अधिकाऱ्यांना बोलवलं आमची एक बैठक लावली त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही आठ दिवसात आम्ही सगळे रस्ते खड्डे भरायला प्रयत्न करतोय ट्रॅफिक वल्याने सांगितलं आम्ही ट्रॅफिक कंट्रोल करायला प्रयत्न करतोय अशा प्रकारे त्यांनी सहकार्य करायला प्रयत्न केलेला आहे आठ दिवसात जर असते त्यांनी सांगितल्याप्रमाणे रस्ते ख खड्डे बुजवले नाहीत ट्रॅफिक कंट्रोल झाली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन अंदुरा करू आणि ते आंदोलन मनस्टेस्टाईल असेल